SPN news, आवाज नाशिकचा.
मित्रांनो, सप्रेम नमस्कार. SPN न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. धक्कादायक, अंबड पोलीस ठाण्यामध्ये युवकाचा आत्महत्या करण्याचा प्रयत्न. कीटकनाशक घेऊन आत्महत्या करण्याचा केला प्रयत्न. सविस्तर वृत्त असे, अंबड पोलीस ठाण्यात एका अज्ञात युवकाचा आत्महत्या करण्याचा प्रयत्न झाला असून याबाबत सविस्तर माहिती अशी की सोमवारी दुपारी 3:30 ते 4च्या सुमारास अंबड पोलीस ठाण्यात एक व्यक्ती येऊन पोलीस ठाण्यामध्ये कसले तरी कीटकनाशक बाटली फोडत स्वतःच्या तोंडाला लावून पिल्याने एकच खळबळ उडाली. नेमकी हा युवक कोणत्या व काय कारणासाठी आला होता याच्याबाबत पोलीस ठाण्यात तपास सुरू आहे. सदर युवकांनी ठाणे अंमलदार कक्षात कीटकनाशक औषध सेवन केल्याने पोलिसांची मात्र चांगलीच तारांबळ उडाली होती. SPN न्यूजसाठी प्रतिनिधी मुजम्मिल सय्यद.
सर्व जनतेपर्यंत आमच्या बातम्या पोहोचवण्यासाठी आम्ही हे एक माध्यम चालू केलं आहे. त्याचं नाव आहे SPN news, आवाज नाशिकचा. आमच्या या चॅनलला आजच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. धन्यवाद.